sharadpawar हरले. शरद पवारांना देवेंद्र फडणवीसांनी हरवलं, शरद पवारांना अजित पवारांनी हरवलं, शरद पवारांना एकनाथ शिंदेंनी हरवलं किंवा भारतीय जनता पार्टीच्या या धुरीणांनी शरद पवार नावाच्या महाराष्ट्रातल्या प्रचंड मोठ्या राजकारण्याला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये अक्षरशः धूळ चारली, भुईसपाट केलं किंवा सुपडा साफ केला वगैरे. अशा या मोठ्या नेत्याला हरवल्याचा आनंद भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या या सहयोगी मित्रांना आहे. परंतु काल जेव्हा markatwadi येथे sadabhaukhot आणि पडळकर, gopichandpadalkar या दोन नेत्यांनी markatwadi त जाऊन ज्या पद्धतीनं शरद पवारांना शिव्या घातल्या, अत्यंत खालच्या पातळीवरच्या त्या शिव्या होत्या, ती भाषा होती आणि त्याहून महाराष्ट्रामध्ये पुन्हा चर्चा सुरू झाली किंवा काही लोक असं म्हणायला लागले की खरंच शरद पवार हरले काय, शरद पवारांना हरवलं काय? आणि या प्रश्नाचं उत्तर मी जेव्हा शोधायला लागतो तेव्हा मला काय दिसतं या विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. विषय थोडासा वेगळा आहे, परंतु रिंगणच्या वाचकापर्यंत तो पोहोचला पाहिजे, श्रोत्यांपर्यंत तो पोहोचला पाहिजे आणि थोडंसं बुद्धी नावाच्या आपल्या शरीरावर किंवा डोक्यामध्ये मेंदू नावाचा जो काही पार्ट आहे त्या पार्टला थोडासा ताण देऊन हा प्रश्न विचारण्याची आवश्यकता आहे की शरद पवार खरंच हरले काय, किंवा शरद पवारांना देवेंद्र फडणवीसांनी वगैरे हरवलं काय, असा प्रश्न विचारल्यानंतर शरद पवारांच्या कारकिर्दीचा पन्नास वर्षाचा इतिहास डोळ्यासमोर येतो आणि या पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये शरद पवार जे महाराष्ट्रातल्या गावागावापर्यंत पोहोचले, तालुक्यापर्यंत पोहोचले, जिल्ह्यापर्यंत पोहोचले आणि संपूर्ण महाराष्ट्राची संस्थात्मक बांधणी जी शरद पवारांनी केली किंवा शरद पवारांच्या कर्तृत्वामुळे महाराष्ट्रातल्या सर्व क्षेत्राला न्याय मिळाला किंवा शरद पवार यांच्या दूरदृष्टीपणामुळेच आज महाराष्ट्र अत्यंत प्रभावी असा औद्योगिक महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र म्हणून देशामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. आणि महाराष्ट्राच्या या प्रथम क्रमांकावर असण्याचं जे श्रेय आहे हे श्रेय आपण कोणाला देणार? देवेंद्र फडणवीसाला देणार की त्यांच्या पूर्वसुरीला देणार की eknathshinde अजित पवारांना देणार? कोणाला देणार आपण हे श्रेय? का तत्कालीन मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे नारायण राणे किंवा मनोहर जोशी यांना देणार? कोणाला देणार? या औद्योगिक महाराष्ट्राचं, कृषीप्रधान महाराष्ट्राचं, शैक्षणिक क्रांती घडलेल्या महाराष्ट्राचं श्रेय कोणाला द्यायचं असा प्रश्न आपण आपल्यापैकी अनेकांनी भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या वरिष्ठ नेत्याला विचारला पाहिजे की हा महाराष्ट्र घडवला कोणी, हा महाराष्ट्र घडला कसा? गोष्ट खरी आहे की महाराष्ट्राचे अनेक मुख्यमंत्री झाले, अगदी यशवंतरावापासून ते आज देवेंद्र फडणवीसांच्या पर्यंत, आणि या प्रत्येक मुख्यमंत्र्याचं या राज्याच्या प्रगतीमध्ये काही ना काही योगदान आहे, याला नकारता येत नाही. परंतु सर्वंकष विकास, सर्वंकष दृष्टी आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातीपातीच्या पलीकडे जाऊन, धर्माच्या पलीकडे जाऊन, गरिबी श्रीमंतीच्या पलीकडे जाऊन, लिंगभेदाच्या पलीकडे जाऊन संपूर्ण महाराष्ट्र उभा कोणी केला हा प्रश्न जर आपण आपल्या मेंदू नावाच्या प्रकाराला विचारला तर उत्तर येईल शरद पवार. हे उत्तर आपण जर प्रामाणिक असाल तर आपल्या जिभेवर ते नाव येईल, आणि आपण जर अप्रामाणिक असाल तर कदाचित हे नाव आपल्या जिभेवर येणार सुद्धा नाही. महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये शरद पवारांचा महायुतीने पराभव केला. आता शरद पवारांचा पराभव म्हणल्यानंतर आपण म्हणाल उद्धव ठाकरेंचा केला, नाना पटोलेंचा केला. उद्धव ठाकरे किंवा नाना पटोले यांचा महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये किती योगदान आहे हा भाग आपण थोडासा बाजूला ठेवला. त्यामुळे उद्धव ठाकरे हे मुंबई पुरते आणि नाना पटोले हे काही महाराष्ट्रातल्या जडणघडणीमधला नेता होऊ शकत नाही. त्यामुळं महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीचा प्रमुख हे शरद पवार यांचाच विचार आपण केला पाहिजे. तर ज्या शरद पवारांनी महाराष्ट्र उभा केला, महाराष्ट्रामध्ये औद्योगिक क्रांती करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये उभ्या असलेल्या एम I D C, प्रत्येक तालुक्यामध्ये उभ्या असलेल्या एम I D C आणि त्यातून निर्माण झालेले उद्योजक आणि त्या माध्यमातून निर्माण झालेला रोजगार याचं श्रेय कोणाला द्यायचं असेल तर ते शरद पवारांनाच द्यावं लागेल. पुणे असेल, मुंबई असेल, हिंजवडीसारखे I T park असतील, महाराष्ट्रामध्ये मेडिकल कॉलेजेस उभ्या करण्याचा प्रयत्न असेल, डी एड कॉलेजेस उभा करण्याचा प्रयत्न असेल, बँका उभा करण्याचा प्रयत्न असेल, पतसंस्था उभा करण्याचा प्रयत्न असेल, साखर कारखाने उभा करण्याचा प्रयत्न असेल, सुतगिरण्या उभा करण्याचा प्रयत्न असेल, पाणलोट क्षेत्राचा विकास करण्याचा प्रयत्न असेल, धरणांचा धरणांचं पाणी हा हे शेतीपर्यंत गेलं पाहिजे अशा पद्धतीचा विचार करणारा करण्याचा प्रयत्न असेल, या सर्व ठिकाणी तुम्हाला शरद पवार दिसतील. फक्त तुमचे डोळे मात्र स्वच्छ हवेत. त्यामुळे शरद पवार हरले, शरद पवारांना हरवलं हे जे विधान आहे, हे विधान आपण जर वरकरणी पाहिलं तर ठीक आहे, खरं आहे. आता शरद पवारांचा पक्ष पराभूत झालाय, इथपर्यंत ठीक आहे, पण शरद पवारांचा पक्ष पराभूत झालाय, शरद पवारांचे उमेदवार पराभूत झाले, शरद पवार पराभूत आणि जिंकण्याच्या पलीकडे गेलेले आहेत. एखादा नेता एखाद्या परिस्थितीमध्ये अशा ठिकाणावर येऊन पोचतो तो हार आणि जीतच्या पलीकडे असतो. देशामध्ये अत्यंत मोजके नेते हार आणि जीतच्या पलीकडचा विचार करणारे नेते आहेत, त्यापैकी एक शरद पवार आहेत. म्हणून गोपीचंद पडळकरांसारख्या तुम्हाला आमदार असला काय आणि आणखीन कोणी असला काय, किंवा sadabhaukhot सारख्यांना, किंवा भारतीय जनता पार्टीची जेवढी काही वाचाळ वीर कंपनी आहे त्यांना शरद पवार कसं कळणार? कारण त्यांनी शरद पवार वाचलेले नाहीत. शरद पवार वाचणे म्हणजे त्यांच्यावरचं पुस्तक वाचणे नव्हे, शरद पवार वाचणे म्हणजे महाराष्ट्र वाचणे. महाराष्ट्रामध्ये घडलेल्या तात्कालीन परिस्थितीमधच्या सर्व घटना, सर्व घडामोडी, सर्व क्रांत्या या सगळ्यांचा अभ्यास करणे म्हणजे शरद पवार वाचणे. अनेकांना असं वाटतं की शरद पवारवर पवारावर लिहिलेला एखादा लेख वाचला किंवा एखादं पुस्तक वाचलं किंवा त्यांचं स्वतःच आत्मकथा वाचली की आम्हाला शरद पवार कळले. शरद पवार अशाने कळत नसतात. शरद पवार कळण्यासाठी महाराष्ट्र फिरावा लागतो, त्यांनी उभी केलेली माणसं पाहावी लागतात. किती माणसं उभी केली, कितीदा त्यांचा पक्ष मोडला, कितीदा त्यांनी पुन्हा उभा केला. या वयामध्ये, वया आयुष्याच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षामध्ये नव्या तरुणाला हा नेता साद घालतोय की या, मी महाराष्ट्र तुमच्या हातामध्ये देतो आणि पुढचे पंचवीस वर्षाचं विजन तुम्ही ठरवा. आहे महाराष्ट्राच्या मातीमध्ये असं कोणी जन्मलंय? आपण सांगा. देवेंद्र फडणवीसांचं कर्तृत्व अजून सिद्ध व्हायचंय. त्यांनी कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये मोडतोड करून सरकार स्थापन केलं हे कर्तृत्व नाहीये.
जेव्हा तालुक्या तालुक्यामध्ये, गावागावामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये देवेंद्र फडणवीसांनी उभा केलेल्या संस्था, देवेंद्र फडणवीसांनी उभी केलेली माणसं, देवेंद्र फडणवीसांनी उभा केलेला जो कायापालट हा लोकाला अजून दिसायचा आहे. devendrafadnavis तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले, फार मोठी कौतुकाची गोष्ट नाही, कारण त्यांचं पहिल्यांदा मुख्यमंत्री होणं हेच खरं प्रामाणिक मुख्यमंत्री पद होणं होणं होतं. दुसऱ्यांदा त्यांनी पहाटेचा शपथविधी घेतला होता आणि तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मोठा फ्रॉड करून ते पुन्हा मुख्यमंत्री पदावर गेलेले आहेत, हे विसरता कामा नये. हे आपण विसरू नका. म्हणून शरद पवारांना शिव्या घालणं, शरद पवारांना कितीही शिव्या दिल्या आणि जे जे शिव्या देणारे लोक आहेत ते मोठे होतात. या माणसाचा चमत्कार आपण पहा. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये असं म्हटलं जायचं की लोखंडाचा जर स्पर्शाला स्पर्श झाला तर त्याचं सोनं होतं. तसं शरद पवारांना शिव्या देणाऱ्या माणसांना त्यांची गुणवत्ता काय, तर शरद पवारांना शिव्या घालणे आणि त्यांच्या शिव्या घालण्याच्या प्रक्रियेवर त्यांना फळ काय मिळतं? आमदारकी मिळते, मंत्रीपद मिळतं, महामंडळ मिळतात, काय वाटेल ते मिळतं. किती मोठा मनुष्य असेल हा. त्यामुळं शरद पवार हे हरले याच्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये जितके उरलेत ना त्याची बरोबरी देवेंद्र फडणवीस आणि त्यांची भारतीय जनता पार्टी सात पिढ्या करू शकत नाही. याची नोंद आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. कारण एखादा माणूस एखाद्या गोष्टीमध्ये हरतो, पण त्याचं हरणं महत्वाचं नसतं, त्याचं उरणं महत्वाचं असतं. आणि शरद पवार जे महाराष्ट्रामध्ये उरलेले आहेत त्या उरलेल्या गोष्टीकडं डोळसपणे जर आपण पाहिलं, प्रामाणिकपणानं, इमानदारीनं, मनात थोडीशी इमानदारी नावाचा प्रकार असतो, तर आपल्याला दिसेल की हे राज्य शरद पवारांनी उभी केलं. या राज्याची औद्योगिक क्रांती ही शरद पवारांनी केलेली आहे. मी स्वतः शरद पवारांच्या कार्यकर्तृत्वाचा साक्षीदार आहे. संपूर्ण नव्हे, परंतु लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यामध्ये किल्लारीचा जेव्हा भूकंप झाला आणि शरद पवार तिथे भूकंपाच्या ठिकाणी पोहोचले, किल्लारीत पोहोचले, त्या दिवसापासून ते किल्लारीचं आणि त्या परिसरातल्या सर्व गावांचं पुनर्वसन होईपर्यंत तीस वर्षापूर्वीची घटना आहे. मी शरद पवार पाहिले, अत्यंत जवळून पाहिले, त्यांची दृष्टी पाहिली, कामाची पद्धत पाहिली, त्यांची प्रामाणिकता पाहिली, त्यांची चिकाटी पाहिली, त्यांच्यातला सर्वसामान्य माणूस पाहिला, त्यांच्यातला प्रशासक पाहिला, त्यांच्यातला मुख्यमंत्री पाहिला, त्यांच्यातला बाप पाहिला, त्यांच्यातला भाऊ पाहिला, त्यांच्यातला काका पाहिला, त्यांच्यातला पुतण्या पाहिला.
हा एवढा खूप मोठा मनुष्य आहे, त्यामुळे फाडकून उठायचं, चौकात बसायचं, पानाची पिचकारी मारायची आणि शरद पवार हरले म्हणायचं, देवेंद्र फडणवीसांनी त्यांना हरवलं असं म्हणून आनंद मानायचा. खरं म्हणजे आनंद मानण्यासाठी ही गोष्ट ठीक आहे, परंतु ज्याला महाराष्ट्र कुणी उभा केला हा प्रश्न पाहायचा, या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे, त्याला शरद पवार पहिल्यांदा आयुष्यभर वाचावे लागतील, अभ्यास करावे लागतील. माझं संपूर्ण महाराष्ट्राला आणि या माध्यमातून जेवढे म्हणून आता प्रेक्षक या लाईव्हला ऐकणार आहेत त्याला माझी विनंती असणार आहे, शरद पवार राजकारणामध्ये हरले असले तरी महाराष्ट्राच्या राजकारणाच्या माध्यमातून महाराष्ट्रात ते किती उरले आहेत याचा आपण सर्वांनी अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. राजकारणामध्ये निवडणुकीची जी काही प्रक्रिया असते त्यात यश अपयश येत असतं. कोणीच काय सत्तेचं ताम्रपट लावून येत नाही. लोकशाही आहे, कधी जीत कधी हार होते, कधी जीत आणि कधी हार होत असताना बी अनेक गडबडी होतात ज्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये झाल्या. परंतु जेव्हा sadabhaukhot सारखे, देव तुमच्या gopichandpadalkar सारखे लोक markatwadi सारख्या गावामध्ये जाऊन खरं म्हणजे त्या गावाचा, त्या तिथे तिथल्या नागरिकांनी केलेल्या उठावाचा आणि शरद पवारांचा काडीमात्र संबंध नव्हता, परंतु त्यांनी ज्या पद्धतीच्या शिव्या घातल्या त्या शिव्या आपण महाराष्ट्राने सर्वांनी ऐकल्या असतील. म्हणून माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला की लोक हरलेले शरद पवार पाहतात, सरत चाललेले शरद पवार पाहतात, पण उरलेले शरद पवार महाराष्ट्रातली जनता कधी पाहणार आहे? आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं, महाराष्ट्रातल्या किमान राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अभ्यासकांनी महाराष्ट्रामध्ये उरलेले शरद पवार पाहण्याची आवश्यकता आहे. sadabhaukhot किंवा पडळकर किंवा आणखीन काही मंडळी जेव्हा शरद पवारला शिव्या घालते तेव्हा माझ्या दृष्टीनं ते त्या झाडाला दगड मारतात जी झाड फळं देणारी असतात, आणि शरद पवार नावाच्या झाडाला या सर्व भारतीय जनता पार्टीच्या भांडवलाने दगड मारले म्हणून त्यांना आमदारकी, मंत्रीपद, महामंडळ किंवा इतर सगळ्या गोष्टी मिळत आहेत. हे आपण महत्त्वाच्या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.